सगळ्यांना नमस्कार. आज महाराष्ट्राची निवडणूक संपली, रिझल्टही काल लागले आणि या निकालानंतर आणि त्याच्या आधीची परिस्थिती बघून, पक्ष फोडणी बघून, म्हणजे चालू प्रस्थापित पक्षांना फोडून जे राजकारण झालं, जे पैसे वाटले गेले, काही पैसे पकडले गेले, एका पक्षाचे जनरल सेक्रेटरी पैसे देताना पकडले गेले आणि सर्रास जनतेकडनं पण पैसे घेतले गेले. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बघते तेव्हा असं वाटतं की महाराष्ट्रात आता कोर्स करेक्शन करण्याची गरज आहे. आताच्या घटकेला जे राजकारण हाताबाहेर जातंय त्या राजकारणाला एक लोकांची दिशा आणि लोकांच्या दृष्टिकोनातनं बघण्यासाठी एक पक्ष स्थापन करायचा निर्णय आज आम्ही इथे घेतला. आणि तो आज का, तर आम्हाला नुसतंच विधानसभेत जायची किंवा नुसतंच येऊन मिरवण्याची आणि बाहेर पडायची कुठल्याही प्रकारची घाई नाही. आम्ही असं ठरवलंय की आता परिवर्तन हे होणार आणि त्या परिवर्तनाची सुरुवात ग्रामपंचायतीपासनं, म्युनिसिपल कॉर्पोरेशनपासनं ते विधानसभेपर्यंत आता सिस्टमॅटिकली करणार. आणि या पक्षात येणारे लोक हे तत्वांवर, सिद्धांतांवर काम करणारे लोक असतील. इथून तिथे उड्या मारणारे, निवडणूक आली की जिंकणाऱ्या पक्षाबरोबर जाणारे एकही असा माणूस आम्हाला या पक्षात आम्ही घेऊ देणार नाही. याचं कसं नियोजन करायचंय त्याची सुद्धा आम्ही पूर्ण आराखडा त्याचा तयार केला आहे. आणि आम्ही असं ठरवलंय की याच्या पुढे महाराष्ट्राचं राजकारण आम्हाला सुधारायचं आहे. यात आमचा लढा हा कोणी एका व्यक्तीविरुद्ध नाहीये, कोणी एका पक्षाविरुद्ध नाहीये, पण हे पूर्ण राजकारणाचं परिवर्तन जे आज देशाला ज्याची गरज आहे, आज चांगल्या एज्युकेशनची गरज आहे, चांगल्या हॉस्पिटल्सची गरज आहे, चांगल्या लोकांची गरज आहे, सिद्धांतांवर राहणाऱ्या आणि लोकांना सुद्धा हे समज देणाऱ्या लोकांसाठी आम्ही आता बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आज पॉलिटिकल पार्टी बनवायला आज पहिली बैठक आम्ही दादर येथे घेतली. सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्याच्या लोकांना माझं आव्हान आहे की आम्ही एक नंबर 9235353500 हा फ्लोट केला आहे, याच्यावर तुम्ही फोन करा. सगळ्या जिल्ह्यांमधनं सगळ्यांनी जॉईन व्हायला हवं आणि क्रांती घडवायची. हा पक्ष नव्हे, ही क्रांती आहे.
हा पक्ष माझ्या एकटीचा नाहीये, सतीशच्या एकटीचा नाहीये, मिनलच्या एकटीचा नाहीये, रोशनीच्या एकटीचा नाहीये. हा पक्ष सामान्यांचा आहे. देशासाठी लढण्याची जी कळकळ आहे, तळमळ आहे आणि देशाला पुढे घेऊन जायचं विजन असेल अशा लोकांचा आहे, शेतकऱ्याचा आहे, शेतमजुराचा आहे, ऊसतोड कामगारांचा आहे, सगळे MSME चालवणाऱ्या छोट्या छोट्या उद्योगधंद्यांचा आहे. तर अशा सगळ्यांना एकत्र घेऊन आता सिद्धांतांवर सुद्धा राजकारण केलं जाऊ शकतं हे आता जनतेला दाखवून देणार आहे. सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की पैसा लागतो, अमाप पैसा वाटावा लागतो, बॅनर्स लावायला लागतात, पोस्टर लावायला लागतात, ऍड्स द्यायला लागतात. यातला कुठलाही एकही गोष्ट न करता युथला बरोबर घेऊन, टेक्नॉलॉजीचा वापर करून, सोशल मीडियाचा वापर करून यापुढे हा पक्ष त्याच्यात स्टेट एक्झिक्युटिव्हमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 10, 26 पैकी 10 हे 35 वर्षाखालचे लोक असतील, 6 महिला असतील, 6 पुरुष असतील आणि 4 सिनियर सिटीजन असतील. अशी स्टेट एक्झिक्युटिव्ह आम्ही बनवणार, डिस्ट्रिक्ट एक्झिक्युटिव्ह बनवणार, विधानसभा बनवणार आणि विधानसभाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या गावं आहेत प्रत्येक गावापर्यंत आम्ही पोहोचण्यासाठी आता आम्ही चंग बांधला आहे. आजपासून ही पॉलिटिकल पार्टी आम्ही फ्लोट करत आहोत. त्याचं नाव, त्याचं चिन्ह आम्हाला रजिस्ट्रेशन झाल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. पण आता आत्ताच्या घटकेला आम्हाला डॉक्टर्स पण हवे, आम्हाला इंजिनियर्स पण हवे, चार्टर्ड अकाउंटंट्स पण हवे, शेतकरी पण हवे, मजूर पण हवे, प्रत्येक प्रत्येक घटकातले लोक आम्हाला हवेत. आमच्या ज्या ज्या स्ट्रॅटेजीज आहेत प्रत्येक याच्यावरचं, जसं मराठा आरक्षणावर आमचं काय विजन आहे, OBC आरक्षणावर काय आहे, ते सगळं आम्ही जनतेपुढे मांडू. आणि प्रत्येकाला आम्हाला एकच सांगायचंय की हा देश आधी सेक्युलर विरुद्ध हिंदुत्व वाटला गेला, महाराष्ट्रात उत्तर भारतीय वर्ष मराठी माणूस वाटला गेला, प्रत्येक वेळेस एक कार्ड काढलं गेलं. तर हे कार्ड काढून एक कुणबी, एक तेली, एक मराठा, एक ब्राह्मण याच्यात जे वाटलं गेलं ते आता आता बास करा. हा देश जर प्रगतीच्या मार्गावर न्यायचा असेल, जर इथे उद्योगधंदे बनवायचे असतील तर आपला धर्म, आपली जात, आपली पात हे आपल्या घरात राहणार आहे. यापुढे रस्ता उतरताना आपण केवळ आणि केवळ एक भारतीय नागरिक असणार आहे. या सिद्धांतांवर हा पक्ष चालेल. कुठल्याही बॅनर्स, पोस्टर्स, कुठेही कुठलीही घाण न करता फक्त लोकांनी लोकांना सांगून हा आता पक्ष कसा वाढवतो या प्रस्थापित पक्षांना आम्ही शिकवणार आहे. आणि त्यांना त्यांचं आत्ताचं जे बजेट आहे ते कसं खरं नीट वापरायला हवं, त्यांना एक चाप बसायला हवा, म्हणून हा पक्ष काढण्याचा आज ठरवलंय. यात कित्येक म्हणजे आज मी तुम्हाला सांगते सगळ्या जिल्ह्यांमधनं लोक आले. आज जळगाववरनं, लातूरवरनं, अहमदनगरवरनं, जालन्यामधनं, साताऱ्यामधनं सगळे लोक आज इथे आले आणि आम्हाला असंच ठरवलंय की याच्या पुढे स्वच्छ राजकारण सुद्धा करता येतं, पैसे न वाटता करता येतं, हे आज महाराष्ट्रापुढे ठेवणार आहे. आणि तुम्हा सगळ्या चांगल्या लोकांना विनंती आहे की तुम्हाला जर इकडे येऊन मग तिकडचं तिकडे तिकीट पाहिजे असेल तर इथे येण्याच्या कृपा करून भानगडीत पडू नका, कारण आम्हाला अशी लोक नकोत. देशाला पुढे नेण्यासाठी देशाबद्दल कळकळ असणारे लोक हेच फक्त या पक्षात असतील, दुसरे कुठलेही पक्ष या लोक या पक्षात नसणार आहेत. एवढंच मला सांगायचं आहे आणि सगळ्यांना आव्हान करायचं आहे की यापुढे हा माझा पक्ष नाही, हा माझ्या वडिलांनी बनवलेला नाहीये. कारण काही पक्ष जसे वडिलांनी बनवलेले आहेत, <coughs> कोणाच्या काकांनी बनवलेले आहेत, कोणाच्या मुलांसाठी बनवलेले आहेत, तसे पक्ष हे नाहीत. इथे फक्त जनतेचा जनतेसाठी बनवलेला हा पक्ष आहे आणि इथे सगळ्यांनी तळमळतेने काम करायचंय, एवढीच मी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
चिन्ह काय असणार आहे, नाव काय असणार आहे?
याचा खुलासा आम्ही येत्या काही दिवसातच करू. जवळजवळ 8 ते 10 दिवसात तुम्हाला हे सगळ्या रूपरेषा बाहेर येतीलच. आमच्या कॉन्स्टिट्यूशन सकट मराठा आंदोलनावर जसं मी म्हटलं, आमची विचारधारा काय आहे, प्रत्येक विषयावरची विचारधारा ही आम्ही आता काही दिवसात मांडू. पण आज आम्ही ही तारीख का ठरवली, कारण निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर म्हणजे आमचा त्यात कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, पण देशाला परत रुळावर आणण्यासाठी हाताबाहेर देश जो चाललाय आताच्या या सगळ्या पक्षाच्या घाणीमुळे, त्यांना रुळावर आणण्यासाठी केलेला हा एक डेडिकेटेड प्रयत्न म्हणून आम्ही करतोय आणि ह्याचा यशस्वी करणं हे पूर्णपणे जनतेच्या हातात आहे. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.